कुमवखेड येथील डॉक्टर हनुमंत धर्मकारे यांच्या खून प्रकरणापासून फरार असलेल्या आरोपीला दोन वर्षानंतर अटक करण्यात आलेली आहे ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे पाहूयात्मक मग फिर्यादी नामे व्यंकटेश संतराम धर्मकारे यांनी उमरखेड पोस्टेला तक्रार दिली होती की त्यांचे मोठे भाऊ डॉक्टर हनुमंत संतराम धर्मकारे हे वय बेचाळीस वर्ष शासकीय कुटीर रुग्णालय उमरखेड येथे कार्यरत होते दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी साडेचार ते पाच वाजेच्या दरम्यान पुसद रोडवरील गोरखनाथ हॉटेलसमोर मोटरसायकलवर बसून असताना कोणीतरी अज्ञात आरोपींनी गोळीबार करून त्यांचा निर्गुत खून केला होता त्याच्यामध्ये अठरा ऑब्लिक बावीस असा कलम दोन तीनशे दोन एकशे नऊ एकशे वीस ब बा, दोनशे बारा दोनशे त्याचप्रमाणे तीन पंचवीस सत्तावीस ॲक्ट तसेच तीन दोन पाच प्रिव्हेन्शन ऑफ अट्रॉसिटी ॲक्ट यांमुळे गुन्हा दाखल होता आणि या गुन्ह्यातील एक प्रमुख आरोपी ज्याचं नाव अमजद खान सरदार खान राहणार वसंतनगर नगर हा घटने तारखेपासून फरार होता तर आपल्याला या आरोपीला साधारण दोन वर्षापासून या आरोपीला शोधण्याचे प्रयत्न सुरू होते आणि एल सी बीच्या टीमने याला म्हणजे आपल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने याला अटक केलेली आहे आणि गोपनीय माहिती मिळाली होती की हा आरोपी उमरखेड शहरामध्ये आलेला आहे आणि तो उमरखेड ते हातगावकडे जाणाऱ्या रोडवर रोडवर हा उभा असताना याला आपण ताब्यात घेण्यात आलं ताब्यात घेताना याच्याकडे एक लोखंडी देशी बनावटी पिस्तूल मॅग्झिनसह मिळून आलेली आहे आणि मॅग्झिनमध्ये दोन जिवंत काळतूसुद्धा मिळून आलेले आहेत आणि एकंदरीत याच्याकडनं चौपन्न हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल हस्तागत करण्यात आलेला आहे